नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी वेंडर सिलेक्शन नंतर लाईनमन सर्वे करून घेतलेला आहे, परंतु बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचं लाईनमन सर्वे हा चुकल्यामुळे लाईनमन सर्वे रिजेक्ट झालेला आहे. तर लाईनमन सर्वे करताना कोणती काळजी घ्यावी की ज्यामुळे आपला सर्वे हा रिजेक्ट होणार नाही, याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर जे काही सर्वे रिजेक्ट झालेले आहेत हे कोणत्या कारणामुळे झालेले आहेत याची देखील माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, सविस्तर माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजेच तुम्ही अशीच नवनवीन शेतीविषयक माहिती त्यासोबतच शेतकरी योजनांची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्याला दिवसा आठ घंटे सिंचन करणे सोपे व्हावे यासाठी राज्य सरकारकडून सोलार पंपाचे वाटप केले जात आहे. यामध्ये शेतकरी मित्रांनो, आधी कुसुम योजना होती, त्यानंतर आता ही मागेल त्याला सौर कृषी पंप योजना आहे. या योजनेमध्ये कुसुम योजनेपेक्षा वेगळी स्टेप म्हणजेच वेगळी पद्धत देण्यात आलेली आहे. शेतकऱ्याला आधी पेमेंटचा भरणा करून नंतर अर्जाला मंजुरी भेटल्यानंतर लाईनमन सर्वे करून घ्यायचा आहे. लाईनमन सर्वे जर तुमचा ॲक्सेप्ट झाला म्हणजेच अप्रुव्हल झाला तर तुम्हाला वर्क ऑर्डर निघते व वर्क ऑर्डर निघाल्यानंतर दीड ते दोन महिन्याच्या कालामध्ये कालावधीमध्ये कंपनीने तुम्हाला सोलार बसवून देणे हे अनिवार्य आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी जे काही लाईनमन सर्वे केलेले आहेत, हे जे काही लाईनमन सर्वे आहेत हे अप्रुव्हल न होता हे रिजेक्ट झालेले आहेत. तर हे शेतकरी मित्रांनो रिजेक्ट का झाले? शेतकरी मित्रांनो, जेव्हा लाईनमन तुमच्या शेतामध्ये सर्वेसाठी येतात तेव्हा आता मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये जे काही फॉर्म आहे हा फॉर्म कुसुमसारखा पी डी एफ निघत नाही आहे. त्यामुळे आपण फॉर्ममध्ये पाण्याचा सोर्स काय भरला हे ज जवळपास बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या लक्षात राहिलेले नाही.
ज्या शेतकऱ्याने पाण्याचा सोर्स हा विहीर भरलेला आहे अशा शेतकऱ्यांनी काय केले, घाई गडबडीमध्ये किंवा लक्षात नाही राहिल्यामुळे लाईनमन सर्वेमध्ये पाण्याचा सोर्सचा जो काही फोटो टाकायचा किंवा माहिती भरायची आहे तिथे बोरवेलची माहिती भरलेली आहे, बोरचे बोरचा फोटो टाकलेला आहे. याच्यामुळे देखील शेतकरी मित्रांनो तुमचा सर्वे हा रिजेक्ट होऊ शकतो किंवा झाला असेल. यामुळे शेतकरी मित्रांनो संपूर्ण माहिती काढा, म्हणजे आपण यासाठी पाण्याचा स्रोत काय भरलेला आहे, विहीर आहे, बोर आहे, शेततळे आहे किंवा अदर काही आहे, याची माहिती काढून आपण त्याचाच फोटो सर्वेमध्ये देखील टाका, त्याचीच माहिती सर्वे करताना भरा. आता त्यानंतर दुसरा म्हणजे शेतकरी मित्रांनो तुम्ही जे काही विहीर असेल किंवा बोरवेल असेल तुम्ही त्या स्रोताचा फोटो काढताना, आता शेतकरी मित्रांनो जर शेतकऱ्याचा बोर आहे त्या बोरवरती जो काही फोटो तुम्हाला लोकेशनसोबत फोटो काढावा लागतो तो फोटो काढताना आपल्या बोरवेलमध्ये किंवा विहिरीमध्ये त्या फोटोमध्ये तुम्हाला दुसरी मोटर म्हणजे दुसरा पंप म्हणजेच पाणी उपसण्यासाठी जी काही तुमची कोणतीही मोटर असेल ही मोटर त्या बोरवेलमध्ये किंवा विहिरीमध्ये त्या फोटोमध्ये येता कामा नये. जर बोरवेलमध्ये तुम्हाला त्या फोटोमध्ये दुसरी मोटर दिसून आली तर देखील शेतकरी मित्रांनो तुमचा सर्वे हा रिजेक्ट होऊ शकतो किंवा झाला देखील असेल. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो जे काही शेतकऱ्यांना सातबारा आहे, सातबारावरची तुमची डिटेल ही ठीकठाक भरणे गरजेचे आहे, कारण अर्ज भरताना एखाद्या वेळेस सातबारा वेगळा भरलेला असू शकतो, तुम्ही असे डिटेल वेगळे टाकू शकतात. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो बऱ्याच साऱ्या शेतकऱ्याचं काय होतंय, जी काही हेडचं असतं, शेतकरी मित्रांनो आपल्याला सर्वांना माहिती आहे की जे काही मोटरचे हेड असते हे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त हेड पाहिजे असतात, त्यामुळे सहसा शेतकरी शंभर हेड टाकतात, बोरवेलसाठी शंभर हेड टाकतात, त्याच्यामुळे देखील कदाचित तुमचा सर्वे रिजेक्ट होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो आपण बोरवेलची हेड टाकताना जास्तीत जास्त सत्तर मीटरचे हेड टाकावे. आणि पुन्हा एक दुसरी गोष्ट म्हणजेच आपल्या ज्या काही आपले जे काही लाईनमन आपल्या सर्वेसाठी येत असतात त्यांना सर्वेमध्ये टाकताना त्यांना त्या ॲप्लिकेशनमध्ये विचारलेले असते की जी काय महावितरणची लाईट आहे, वीज आहे, ही किती अंतरावरती आहे, तर त्यांना हे अंतर जे आहे हे वाढवून टाकायचे सांगावे, स्वतःहून सांगावे, कारण जर हे अंतर खरंच जवळ टाकले तरी देखील तुमचा हा लाईनमन सर्वे रिजेक्ट होऊ शकतो. आणि त्यानंतर सर्वात शेवटची गोष्ट म्हणजे या सर्वेमध्ये जे काही कंपनीचा इंजिनियर किंवा कंपनीचा एक माणूस म्हणून या सर्वेमध्ये नाव टाकावे लागते. हे देखील चुकून न देणे आवश्यक आहे, कारण जर कंपनीचा माणूस हा रेकॉर्डला वेगळा असला व तुम्ही कोणत्याही वै दुसऱ्याच वैयक्तिक माणसाचे जर नाव टाकले तरी देखील तुमचा सर्वे हा रिजेक्ट होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही ज्या काही कोणत्याही कंपनीचं सिलेक्शन केलं आहे ज्या कंपनीशी संपर्क साधून तुमच्या आसपासचा जो काही कंपनीचा वेंडर आहे त्यांचे नाव जाणून घेऊन त्यांचे नाव आपण व्यवस्थित तिथे भरायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा सर्वे हा रिजेक्ट झाला आहे का व कशामुळे झाला आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा व वर आधी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सर्व गोष्टींचं पालन करून सर्व गोष्टी नीट ध्यानात घेऊनच मगच आपण पुन्हा एकदा सर्वे करू शकता, जेणेकरून तुमचा सर्वे हा रिजेक्ट होणार नाही. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.